मध्ये गणरायाच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि
आता कार्यक्रमानंतर शांती मंत्र घेऊन आता कार्यक्रम सुरू होतोय. परत आपल्याला
गणरायांची प्राणप्रतिष्ठा मूर्तीस्थापना हा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नागोरमोदी सर, त्यांचे सर्व सहकारी, गणराज मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता बहिणी सगळ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. 2008ला पासून आपण ह्या मंदिराची दुरुस्ती करायला आपण चालू केली. क वर्गात घेतली त्याला क वर्गात अगोदर ते झालेलं होतं, त्यानंतर क वर्गात पैसे गेले, पण आज तो दिवस आला की आज लोकार्पण सोहळा आणि मंदिराची गणरायाची प्रतिष्ठा करता येते. अशाच पद्धतीनं गडगमध्ये बरीच मंदिर उभा करायचा माझा प्रयत्न केला की जुनी मंदिर होतं ती नवीन झाली पाहिजे, ते आदरस्थान असतं, कुलस्वामी असते, भक्तांनी लोक जातात. त्या पद्धतीनं आम्ही गणरायाचं मंदिर केलं, आम्ही मरगुबाईचं मंदिर आम्ही 2-2.25 कोटी दिले ते केलं, जुनं मरगुबाईचं मंदिर आम्ही केलं, श्रीकृष्ण मंदिराला आता पैसे दिले आम्ही, विठ्ठल मंदिर आम्ही इथं स्थापन केलं आणि आत्ताच मला एक बिरवा मंदिर, आपलं जे माळवाचं बिरवा मंदिर, त्याचंही एक मला निवेदन आलेलं आहे. आज आम्ही त्याचीही आम्ही उद्धार करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून आज गणरायाच्या कृपेनं गाव सुख, शांती, समाधान आणि समृद्ध पद्धतीने इथं नांदतं. त्याबद्दल सर्व भाविकांना मी माझ्या शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला बरेच ज्येष्ठ श्रेष्ठ असे ग्रामस्थांचे सगळे लोक, बाहेरचे लोक, महाराजी लोक आले होते. त्यामध्ये आपले परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी आले, परमपूज्य श्री श्रीधरजी महाराज इथं आशीर्वाद देण्यासाठी आले. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची होती की हे सर्व करत असताना आमचे बापू, स्वर्गीय बापू परशुबापू हे खूप पाठपुरावा करायचे की हे मंदिर गजरा मंडळाचं मंदिर आहे, हे मंदिर व्हायला पाहिजे. आणि त्यांच्या प्रयत्नातून, प्रेरणेतून हे मंदिर आज संपन्न झालं, पण ते आज नाही आहेत, हे एक मोठं दुःख आहे. तर ते आज असते तर खूप मोठा कार्यक्रम आणि उत्साहानं ते नाचले असते, पण ते आपल्यामध्ये नाही आहेत, हे दुःख आपल्याला होते. पण त्यांनीच दिलेली सेवा, त्यांच्या इच्छा, अपेक्षा आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली निश्चित गडगमध्ये विकासाची गंगा आम्ही निश्चित आणू आणि विकास करू, एवढं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.